Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प विकसित भारताच्या दिशेने जाणारा आहे. त्यामुळे सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची बचत वाढणार असून त्यांची क्रयशक्ती उंचावणार आहे. त्यामुळे देशाच्या विकासाला चालना मिळेल असा विश्वास भाजप महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते विनायक आंबेकर यांनी व्यक्त केला. शुक्रवारी सिव्हिल चौक येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाजपचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते विनायक आंबेकर बोलत होते.
या वर्षीचं जे बजेट जाहीर झालं त्याच्यामध्ये सगळीकडे चर्चा झालेले विषय काय आणि तुमच्याशी संबंधित विषय काय असं सांगावं असं मला वाटतं. पण मी एक आवर्जून तुम्हाला सांगेन या निमित्ताने की बजेटची तांत्रिक माहिती आम्हाला देऊ नका असं जर काही म्हणणं असेल तर ते एका अर्थाने थोडंसं आपण बदलायला पाहिजे. कारण मी पहिल्यांदाच सांगितलं की विकसित देश म्हणजे एक विकसित अर्थव्यवस्था. मग नक्की अर्थव्यवस्था म्हणजे काय, विकास झाला अर्थव्यवस्थेचा म्हणजे काय, हे पण थोडंसं तुम्ही समजून घेतलं पाहिजे. थोडं कंटाळा येणार नाही इथपर्यंत मी समजून सांगतो. मोदी सरकार हे दोन हजार चौदा साली आपल्याकडे प्रथम त्यांनी सत्ता ग्रहण केलं. त्यावेळेला देशाच्या बजेटची जी साईज होती ती सतरा लाख पन्नास हजार कोटी रुपये होती आणि दोन हजार पंचवीस.